जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी महत्त्वाकांक्षी ठरलेली अशी योजना ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि याबद्दलच्याच दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार म्हणजेच GR नुसार अपात्र ठरल्या जाणाऱ्या महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून आता वगळण्यात येत आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी असं सांगितलं की शासनाच्या इतर शासकीय योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्याचा निर्णय शासनाने घेतला होता आणि त्यानुसार राज्यातील 5 लाख महिलांना आतापर्यंत या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये अपात्र ठरविण्यात आलेल्या लाभार्थ्यांचं विवरण हे खालीलप्रमाणे आहे. आपल्या राज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेमध्ये महिला लाभार्थ्यांची संख्या ही 2,30,000 इतकी आहे आणि ह्या पूर्ण 2,30,000 लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आता कमी करण्यात आलेले आहेत, म्हणजेच वगळण्यात आलेले आहेत. आणि आता यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. त्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये पूर्ण राज्यभरामध्ये 1,10,000 अशा महिला आढळून आल्या की ज्या महिलांचं वय हे 65 वर्षाच्या वर आहे. आणि योजनेच्या GR मध्येच सांगितलं होतं की ही योजना वयवर्षे 21 ते 65 वर्षापर्यंतच लागू राहील. त्यामुळे या 65 वर्षापेक्षा जास्त असणाऱ्या 1,10,000 महिला सुद्धा या योजनेतून आता वगळल्या गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्याच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, केंद्र शासनाच्या PM किसान योजनेच्या आणि राज्य शासनाच्या नमो शेतकरी सन्मान योजनेमधील लाभार्थी आणि त्याबरोबरच काही स्वेच्छेने या योजनेतून माघार घेतलेल्या महिला, या सर्व महिलांची संख्या सध्या 1,60,000 इतकी आहे. आणि ह्या 1,60,000 महिला देखील या योजनेतून आता वगळण्यात आलेल्या आहेत. तर संजय गांधी निराधार योजनेमधल्या 2,30,000 महिला, 65 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या 1,10,000 महिला आणि चारचाकी वाहन, PM किसान आणि स्वेच्छेने माघार घेतलेल्या महिला 1,60,000 अशा एकूण 5 लाख महिला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून आता वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच ह्या 5 लाख महिला आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. परंतु यामध्ये लाडक्या बहिणींमध्ये एक भीतीचं वातावरण असं पसरलेलं आहे की आता हे शासन अपात्र ठरवलेल्या महिलांकडून आजपर्यंत वितरित केलेली रक्कम परत घेतं की काय? तर याबद्दल राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी आजच ट्विट करून असं सांगितलं की आदितीताई तटकरेंनी काय ट्विट केलेलं आहे हे तुम्ही स्क्रीनवर देखील पाहू शकता. पहा, यामध्ये आदितीताई तटकरे यांनी असं ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी हा वितरित केला जाणार नाही.
तथापि कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थ्यांच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थ्यांच्या बँक खात्यातून आत्तापर्यंत देण्यात आलेली लाभाची रक्कम परत घेतली जाणार नाही, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. आणि तटकरेताईंनी राज्याचे मुख्यमंत्री CMO Maharashtra, मी एकनाथ शिंदे, अजित पवार स्पीक्स, MHDWCD, महा DGIPR ह्या सर्वांना टॅग करून हे ट्विट आज केलेलं आहे. आज ज्या पद्धतीने आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलं की त्यावरून ह्या राज्यातील 5 लाख अपात्र महिलांकडून कुठल्याही प्रकारची वसुलीही केली जाणार नाही हे स्पष्ट होतं आणि ही राज्यातील अपात्र ठरविल्या गेलेल्या महिलांसाठी नक्कीच दिलासादायक बातमी आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे होतं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलचं अतिशय महत्त्वाचं असं अपडेट. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राज्य आणि केंद्र शासनाच्या सर्व नवनवीन योजना आणि त्यांचे नवनवीन अपडेट आपण या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तेव्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.